Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी होणार. मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयरे याबाबतची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केली. मात्र सरकारच्या या भूमिकेवर मंत्री छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान सरकारच्या या अध्यादेशानंतर दुसऱ्या दिवशी भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. त्यांच्या या भूमिकेमुळे सरकारमध्ये सारं काही आलबेल नसल्याचे समोर आले आहे. कारण शिवसेनेच्या दोन आमदारांनी भुजबळांची मंत्रिमंडळातूनच हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसींसाठी घेतलेल्या भूमिकेवरून भुजबळांना मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याची आक्रमक मागणी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे. तर मंत्रिमंडळात राहून छगन भुजबळांची मराठ्यांप्रती तिरस्काराची भूमिका असल्याचा आरोपही संजय गायकवाड यांनी केला. भुजबळांच्या ओबीसीबाबतच्या भूमिकेवरून संजय गायकवाड यांनी निशाणा लगावला आहे. तर राजकारण करणाऱ्यांनी सरकारमधून बाहेर पडावं असा हल्लाबोल शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केला आहे.
एक मंत्रिमंडळातला सदस्य छगन भुजबळ साहेब ज्या पद्धतीनं तिरस्काराची भूमिका घेऊन आलेले आहेत, हा तिरस्कार हा बरोबर नाही आहे आणि अशा मंत्रिमंडळाला तर मंत्रिमंडळात ठेवायला पण नाही पाहिजे, त्याला बाहेर केलं पाहिजे की तू शपथ घेताना राज्याच्या सगळ्या लोकांच्या हिताचा गोष्टी करतं आणि इथं एका समाजाचा तिरस्कार करतं. अरे उलट तर 70 वर्ष तुम्ही या समाजाच्या नोंदी काढल्या नाही म्हणून तो समाज 70 वर्षापासून सगळ्या सोयीपासून वंचित राहिला. ते गेले एकीकडं आणि आज त्यांचं मूळ रेकॉर्ड सापडतं तर त्यांना सर्टिफिकेट द्यायला कोणाचा बाप नाही रोखू शकत. त्या एका मंत्र्याच्या विरोधाने आमच्या सरकारला काही फरक पण पडत नाही, खुलेआम सांगतो. त्यांनी काय भूमिका घेतली त्याची भूमिका काही सरकारची नाही आणि त्याची भूमिका राष्ट्रवादीची पण नाही आहे. त्याच्यामुळे एक मंत्री काय विरोध बी करत असेल तर सरकारला फरक पडत नाही.
सरकारचं काय चुकलंय हे जर सांगायचं असेल तर तुम्हाला त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सांगता येतं किंवा तुम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याशी बोलता येतं. मग एवढं सर्व असताना डायरेक्ट प्रेससमोर जाऊन सरकारच चुकतंय असं जर म्हणत असाल तर मला वाटतं हे योग्य नाही आहे. मग तुम्ही जर सरकारमध्ये असून जर असं बोलत असाल तर मग त्याचा राजीनामा मागितलं तर काही गैर.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.